बसले आरामान, बसल्या बसल्या हिला टीव्हीला लावून देणार सगळे कार्यक्रम. बघ बाबा अख्खा रात्रंदिवस नाही काय, बरोबर ना? कसा बरं आहे का? मला असं वाटतं याची एक उपड घातली ती किती भारी वाटत.
उपट घातले तर संपला.
मग
जातो मग खाली.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या, आता आज रविवार, आज एकादशी आहे, पंढरपूरची एकादशी आहे, त्याच्यामुळे धंदा आज आपला कमी असेल आणि मच्छी पण एकदम कमी प्रमाणामध्ये आणलेली आहे. जवरी पाहिजे तवरीच आणली, जास्ती काही आणली नाही, कारण की आज एकादशी आहे, मोठी एकादशी आहे, त्यामुळे एकदम कमी प्रमाणामध्ये आणले. आता एकादशीला गिराक होत नाही म्हणून. पण आज रविवार आहे, पण बाहेरची कशी चुकून चुकून येतात परप्रांतीय लोक. बघा गाड्या कशा लावल्या डायरेक्ट जागवारच्या समोर निघाला गुस्सा, पाठीमागे एक गाडी. तो ढग बघा किती चमकतं, जाम चमक होता लांबशा, कारण आता ते कालं ढगले ना त्यामुळे त्याची थोडी तेज जरा कमी झाली, तर ते जाम चमक होता. केव्हापासून विचार करता का बाबा जाऊ व्हिडिओ बनवीन व्हिडिओ बनवीन, तोपर्यंत ते काले ढग तिथं पोचलं. सगळा नजारा बघा कसा दिसतं, एकदम अंधार अंधार काल ढग कालं ढगलेलं बरोबर. फक्त एकमेव असा कधी तिथं प्रकाश पडलेला ना तो आवरात चमकतं. ते काले ढगाचे मला तो तुम्हाला प्रकाश थोडा कमी दिसतोय. की गेले ना बाईकच्या तुम्ही दाखवायचा प्रयत्न करीन असला तर रास चमकतो तो ढग. बघा सगळा कसा सगळं काल्या ढगाने तो भरलेला आहे बघा इकडं. बाबू बाबू फक्त एकमेव असा तर तो चमकतो, असं वाटतं का स्वतः देव तिथं उभं राहून बघतान असा त्या नजारात तो तवरा भारी दिसतं. त्याच्या मुलं तुम्हाला मी सांगतो, चला या मध्ये सगळा मावरा आपला लावून दिलेला मावरा ते जाम भारी आहे, तुम्हाला दाखवता. जरा नाश्ता करायला लागल्यावर दाखवता. त्या पहिले माझा दुकान लावून दिला. आज रविवार आहे म्हणून बरं पहिले दुकान लावू दे. त्याच्या अगोदर एक गरमागरम चहा, ते चहा पियाला या मस्त गरमागरम. बघा वाफा निघता किती वाफा निघता बघला ना, याच्या निघत या धुराच्या निघतात, पण ते बघा हे बघा निघल्या निघल्या निघल्या, हा दिसल्या बघला ना, असा गरम गरम चहा या पियाला या.
काय बघते?
यांनी पसारा बघा किती घातले, सगळं नवीन आहेत, डायरेक्ट दुकानांशी आणल्या. दुकानांशी म्हणजे तुम्हाला गेल्या एक दिवशी व्हिडिओ दाखवीन मी कुठे आणल्या. हे बघा जसं पाहिजे तसं मॅचिंग करतं आणि बाकी वापस द्यायचं. जशा आहात तशा घड्या घाल, आता तू गेली.
बरोबर.
सगळं नवीन नवीन आणल्या आणि आईला बाहेर जायचा ना बारा दिवस फिरायला, त्यासाठी ते डायरेक्ट घेऊन आल्या सगळं ते आणल्या. वापस साड्या पण आणल्या तिकडे, बराच काही बी आणलेला आहे. काय करणार रे बाबा, कसा व्हायचा. मॅचिंग बघते ते मॅचिंग कुठला कशावर मॅचिंग होऊन ते हिशोबान ती कळतं. ते किशोरीला या साईडचा आईला दोघी ना हो बरंच होता ते. कमीत कमी हे पंच वीस वीस आहेत, सॉरी वीस आहेत, किती आहे पंचवीस साड्या.
पंचवीस.
आयुष्य पंचवीस सा त्यात ना पंचवीस साड्या ना पंचवीस मॅचिंग ना.
पंचवीस बोललो. मॅचिंग काढता आईला, आईकडे मॅचिंग नाही आहेत ना.
<laughs> आईला मॅचिंगची गरज नाही सर.
आई माहिती ना कशी घालतात. हा.
हा तू कर काम. चला आता जेवायला चाललो. चला या पोचलो आपले किचनमध्ये. जेवायला कर या वाटाणे. आज वाटाणे घेतले या बाबा, या काहीतरी वेगळंच वाटतं आज मला. काय जेवायला बिड्डा? अरे बाबा बाबा, आज भाजी आहे एक आहे. हो ही भाजी ही भाजी आहे. एकादशी आहे म्हणून आज भाजी बनवली, मच्छी काही बनवली नाही घरात. बघा आज रविवार आहे, आज मोठी एकादशी आहे ना पंढरपूरची, म्हणून आज भाजी बनवलेली आहे घरामध्ये. मच्छी मटण काही बनवला नाही. आता मस्त मस्त घेऊन घेता या. ताट कुठे गेला सूर्य बाबा निघताना एक मिनिट. ही कामाची आणि मोठी माझ्या त्या अंडी धरल्या त्या भिजल्या, मारा आता इलाज नाव खरा खाऊन दे बरं जरा, नाही तर चालणार पण नाही त्या. हे दूर निघायला लागला. खराक होते खराक होते. दोन एक हजार रुपये नाही, पाचशे नाही, हजार हजार झाल्या झाल्या खराक होत ती बघा, खराक होत ती. तवा भेटला नाही, तवा कुठे येतोय माहीत. अरे सॉरी, यो येईन तवा होता. ये का झालाशी बघा निघली. हजार हजार सॉरी पाचशे पाचशे हजार सुकल्या का ना मस्त खराब झाल्या बाबो. काहीच काम बरोबर करीत नाही, त्याच्यामुळे यांचा पगार अर्धा अर्धा कपलेला.
काम आमचा प्रॉपर असतो.
प्रॉपर असं दाखव, सबूत दाखव.
हे काय शेट मशनी बिशनी आणल्या नाही विकायला, गाडी धुवायच्या.
काय कशाची का धुवाची? सर्व्हिस सेंटर आहे ना,
अरे मग घरच्या घरी नको धुवायला, पैसे कुठं वाया घालवते लोकांचे.
किती पैसे लागतात?
हम्म? अडीचशे रुपये एका गाडीचे परवडतं का?
नाही बरोबर. <laughs> मला काय माहीत, मी देतो सर्व्हिस सेंटरला. द्या बाबा भरता आई पैसे नाही का? बरोबर गणेश कना राहिले रे बाबा. मी आहे कपडे ना आले रे, कपडे दाखव जरा.
आणि कट होतो डायरेक्ट. मध्यम आहे.
तर बरेच दिवसानंतर शॉपिंग करायला आल्या. पैसे तर मला काही द्यायचं नाहीत, फक्त इच्छा घेऊन जायचा. तरी मला कंटाळा येतं, कारण की कपडे घ्यायचं आणि घरात जाऊन ते कबाडानं असं पोचून टाकायचं, ते मला पटत नाही. आणि मी दुकानावर असतो, त्यामुळे मला मच्छीचंच कपडे असं घालायला लागतं. जे असं माझ्या हाताने भेटतात ते मी घालून लगेच असा पळत असतो कुठं बिठं, कारण की मी नेहमी असा घाई नसतो ना म्हणून. तर आता कपडे घेतले आणि जेजुरीला जायसाठी कपडे घेतलेले बरं आता नवीन जेवते, बरेच दिवस झालं बरं नवीन घेतला नव्हता.
इकडे मी दाबतो.
गणपतीना घेतलेला ते तसंच तसंच घरात इस्त्री करून तसंच पारलेलं असतील. इस्त्री बी नसेल असं कुठेतरी घातला असतील कुठेतरी, म्हणजे असं कोंब चेपला असतील ना. त्या थोडा अटकतो मी बोलता बोलता, त्यांच्यामुळे हसतात मला तिघा जण, त्याच्यामुळे. हा बाय वा, पट्टा बी घेतला.
अजून कुठं पाठायचं?
हा मागं पुढं मार ना, एकच कशाला मारतो, चार पाच मार, इकडं तीन मार, इकडं दोन मार, बस झाले.
चल, अजून काही सेवा शेत?
अजून काही सेवा नको करू. दोन पॅन्टी कुठं? अरे एकच आहे ही काय इथं कुठे काढली ती ना रे बाबा.
एकच
ही दुसरी ग्रेट.
या लवता ये नाही का बघा, एक होल मारता येत नाही, एक होल.
एक पाडला, दुसरा पाडतच नाही, शक्ती संपली.
त्यापेक्षा मी बरा मग, मी रोज दीडशे किलो वजन ओढतो.
हा पडला.
बघला किती ताव लावला त्यांनी जोरान.
काय
मला असं वाटतं हे माझ्या दुकानात आठ दिवस राहिलं तर एक पण इथं वापस येणार नाही असं मला वाटतं.
वास बघून.
वास बघून या. अरे वा, अरे काम बघून तू पळाशील.
काम तर इथं बी भरपूर असतं.
अरे इथला तरी काय नाही वाटत तेवढा, तू तिकडे चल तुला समजेल कसा काम आहे. इथे काय फक्त कपडे काढायचे काश.
तर बंट्या करू शकतो काय?
हा तो फक्त बंट्याच करू शकतो ना, तोच एक आपल्या दुकानात राहिलेला पोऱ्या, बरोबर ना?
बरोबर.
लय वर्षापासून लॉकडाऊन पासून आपल्या दुकानामध्ये.
लय कडक आहे बेल्ट. क्वालिटी नाही, बेल्ट
बेल काढा घे का तुला मारता येत नाही?
ते चेंज कर ना.
क्वालिटी आहे ना.
चेंज क्वालिटी आहे बरोबर. आई शाबास.
काय चेंज करू, दाब तू.
मला असं वाटतं याची एक उपड घातली ती किती भारी वाटेल.
उपट घातली तर संपला, जातो मग खाली सुसू.
मग <laughs> दुकानामध्ये पोचलो, बंद करून तर झालेला आपला राहिलेला आपला बंटी भरोप कपत. ही बघा एक लादी अजून कापाची बाकी आहे. मी आणलं कपडं तर आता ठेवताय ना मस्त इथं काम करता. हे बघा धार लावून झालेली मस्त आहे ना. हे बघा आमचं सफर बघा किती भारी आहेत. अक्का आडचे पार फाटले आणि ते असा पाणी गाडा लागतं काय इकडे माझा बघा इथं लाईन टाकायची आहे, त्याच्यामुळे सगळं काम थांबवले आमचा. आता आवरायला कवाच झाला असता. पाणी पडतं जाम बाहेर, कवरा पाणी पडतं बघा. छत्री घेऊन उभा हो मी. कुठे गेली दिसते का? हा ही छत्री हा, ही बघा छत्री. चला गाईज या, ही बघा आपली पिया मस्त बसलेली आरामात. काय अरे वा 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 भाई लग्नाला का हा सॉरी हल्दीला लागले. ही बघा आपली बाय कशी लागते, वाज नाही काजेल ही ओवी आहे. ही बघा सगळी कशी ना. हा आई बसले आरामान, बसल्या बसल्या आईला टीव्हीला लावून देतात सगळे कार्यक्रम. बघ बाबा अख्खा रात्रंदिवस नाही का आई, बरोबर ना? कसा बरं आहे का? मजा येते की इथे? <laughs> काही काम आहे का आईला इथे? काहीच नाही. अख्खा दिवस बसून राहायचा, खायचा, पियाचा आणि झोपायचा, बरोबर ना? काम करायला आलं दुसरा करून येता.
ना बाबा, अंगण्यात फिरतो, अंगण्यात फिरतो पर्यंत फिरतो.
हा फिरा होते. हा ठीक आहे. यो बघा मस्त गोलूबाई आपला. ए एक सुरी दे ना, बारीकवाली सुरी दे ना. असं नाही काम आहे रे बाबा. हे बघा तिकडे आई झोपली, यांना झोपासाठी इकडं. आणि यो माझा गोलूबाई पहिल्या कणाला आल्या मी इथं.
फोन द्यायसाठी तू चालले फिरायला जेजुरीला.
काका फोन नाही आला सांग कुठे चालल्या? जेजुरीला चालल्या. मला व्हिडिओ बनवासाठी फोन पाहिजे, म्हणजे एडिट करायसाठी.
हे बघ,
पासवर्ड केला पण हा चांगला आहे का? चालतंय का अजून बरोबर?
चालतं ना.
त्याचा वॉलपेपर बघा खतरनाक टकले. तो माझा फोन होता जुनावाला, तो त्याचा डिस्प्ले आलता, पण आवरा भारी पोरी आहे यार, तो मोबाईल चांगला झाला. डिस्प्ले
गेलं क्लिअर झाला आपल्या तेव्हा आप आपा
आपने आप आपने आपने आपोआप झाला ना. हे बघा, हे काय
ते ती काहीतरी गॅस जळवली तिला.
कशाला
ए तिकडे जा, उठ
<laughs>
बशी आहे.
सेट सेट शीट बाबा नको चाकू आता चावा बिवा घेऊन.
नीट नाही जमत, खालती बघ बोलला बस बस बच्चू.
नाही चालतो
चल.
तुला सांगितलेलं आहे त्यांनी.
आपल्याला, नाही चालतो वकील नाही चालत.
नाही चावत, नाही चावत. सबूत दाखव. अरे वाजले अकरा वाजून गेलेला. तर आता घरा आल्या तर मस्त बघा मस्त गेलो सलूनमध्ये. पहिले कपड्याची शॉपिंग केली, दुकान बंद केलेला होता, थोडा बर्फ कापायचा होता, कापून घेतला आणि लगेच केस कापून घेतलेला. तर सकाळची बरं जायचा बरं एकदम जरा टवटवीत एकदम चिकना दिसलो पाहिजे, त्यासाठी बरं केस कापून झालेलं. तर आता घरा आल्या. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता ना. माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.